स्टार न्यूज मराठी नवे पाहून नवी दिशा तुम्हाला दातांच्या समस्या आहेत मग आहे ना विटातील डॉक्टर सुयोग श्रीधर पवार यांचं श्री समर्थ डेंटल केअर डिजिटल एक्स रे सुविधा रूट कॅनॉल ट्रीटमेंट ओरल कॅमेराद्वारे दातांची तपासणी तसेच सर्व प्रकारच्या दातांच्या ट्रीटमेंट एकाच ठिकाणी शिवदर्शन कॉम्प्लेक्स खानापूर रोड विटा विधानसभा अजून जागे माझं पडलो कसं व्हायचं पण काही दिवसांपूर्वी राहुल गांधींनी संशोधन केलं जवळजवळ सहा महिने मतदार यादी तपासली आणि मग आपल्याला कळलं आपण हरलो नाही आपण आपल्याला चोरी करून हरवलं गेले या सका, दुरूर, दुरूर या सका या ते बाळासाहेब पण ह्या मतदारसंघात खास करून ठरवून आहे त्याचा जन्म हिंद झाला त्याच्या वडिलांचा जन्म हिंद झाला आज्याचा जन्म झाला पाच पाच सहा सहा पिढे हे सांगतो तेव्हापासून तो हिंदच मुक्कामी आहे त्याची जात बघून त्याचा धर्म बघून त्याचं मतदार या यादींना नाव जोडवले आणि तो आजपर्यंत मतदान झालं निकाल लागला आजपर्यंत ह्या तालुक्यात आलाच नाही अशा माणसाचं मात्र मतदार यादीत नाव सापडले एक नाही दोन नाही गावात राहत माणसं पाचशे मतदान झालं पंधराशे कुठून आली लोक मतदान करून गेली आपण कुठली गाफील राहिलो आपण काम करत का राहिलो विक्रम झाला निधी आणत राहिले पण आपल्याच खाली आपला मतदारच मतदाराला येऊ देणार काम करा ला ला। फोर्ण फोर्ण का का तुम्हारा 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 ना करा लोकांशी वागत चालू आता लोक मध्ये आमदार फोन केला फोन केला आता काय फरक पडला फोन घेतला नाही घेतला निवडणूक आला तुमची नाव ओढवला भाजी कशाला कुणाचा फोन घेतले आणि आपला तालुका खास करून कागाला सांगितलं आपली परत आहे आपलं कोण आणि परत कोण आपल्याला पाच वेळा बाहेरचा निवडून दिला भूमिपुत्र आपण उभा केला काम करणारा भूमिपुत्र उभा केला प्रत्येकाला नावाने ओळखणारा उभा केला रात्री दिवसा फोन घेतो पळतो असा उभा केला मात्र आपण त्यालाच पाडला पाहायचं पण अजून पक्ष आता पुरागा बांधा लागणार आहे का आज आपण पदाधिकारी निवडी करतोय का तुमच्यावर जबाबदारी देतोय कारण पुन्हा आपल्याला ही बांधणी त्या मतदार यादीपासून बूथपासून वरपर्यंत करावी लागणार काम ही होत राहणार मी तुम्हाला आश्वासन देतो मला सहा मतदारसंघ तरी असले तरी बाळासाहेबांनी मला निर्देश दिलेला आहे की जरा आमच्या मतदारसंघाकडे दुर्लक्ष झालं तरी चालेल पण जर विधानसभा मतदारसंघाकडे खास लक्ष मागच्या वर्षी झाली ह्या वर्षी तुम्हाला तीन साडेतीन कोटी आमदार तुमचा जेवढी तुमची कामं करणार आहे तेवढा खासदार तुमची काम करणार विक्रम दादा तुमची भाषा तुम्ही मराठीत बोला मराठीत कार्डीत बोला कार्नाटीत आणि तुम्ही आमदार मिळून दिला तो वेगळीच भाषा फक्त पैशाचीच असते त्याला जी काय काम ह्या तालुक्यात येतील गरजा कशी कसं असते मागणी आम्ही गावात जातो आम्ही आलो तुमचं थोडं आभार थोडी गाव आम्ही केली तुम्ही गावात काम सुचवलं मी ते लिहून घेतलं लगेच पाठपुरण केलं ते थु� काम तुम्हाला नोंदून केलं ही पद्धत कामाची असते त्यांची पद्धत कामाची वेगळी आहे कॉन्ट्रॅक्टरात टक्केवारी कशाला जास्त मिळणार आहे कॉन्ट्रॅक्टर काम सुचवतो पण कॉन्ट्रॅक्टर कुठला तुमचा नाही पण कॉन्ट्रॅक्ट तिथून सुक हे आमदार काम सुचव आत्म चार महिला लगेच काम त्यामुळे आपल्याला लोकांपर्यंत आता वेगळ्या पद्धतीने जावं लागलं इतर पक्षांकडनं काय काय शिकण्यासारख्या गोष्टी असतात शिवसेनेकडनं पण काय शिकायचं असते एवढी लोक सोडून केली तरी शिवसेनेला मुंबईकडून मदत आवडली कारण सेवा भावी पक्ष काढला अडी अर्थात लावून झाला लोकांमध्ये काय मुंबई सारख्या ठिकाणी बाहेरगावून लोक जास्त माहिती असतात भावकी नसते मयत झालं तर खानदा माणूस नसतो ही कामं सुद्धा शिवसेना त्या ठिकाणी पक्षाची मागणी आपल्याला ते करावं लागणार एवढे पदाधिकारी आज निवड आणि काय दिसत आणि पदाधिकारी निवडले जाणार तुम्हाला सगळ्यांना जो अधिकार दिला जाणार जो पदाधिकारी असेल त्या सगळ्याचे नंबर माझ्या मोबाईल सेव्ह असतात त्याला तुम्ही काहीतरी अडचयला प्रत्येक पदाधिकाऱ्यांना जो पण तू आमदार आहेस तेवढी ताकद आपण पक्षाबाबत कार्यकर्त्याला दिला तुम्ही घरोघरी जाला महिला भगिनींना भेटता त्यांच्या आठवी सतून घ्या तुम्हाला आधार कार्ड नाही कुणाला सवलती मिळत नाहीत कुणाला धान्य मिळत नाही पोहचूया लोकांकडे पो लोकांकडे जाऊया लोकांच्या अडचणी समजूया कुठली काम आहे जग जग इथं देता नाही आहे शाळेची अडचण आहे महिलांना काम नाही आपण आता तळात्म काम काढूया ह्यासाठी हे काँग्रेस पक्षाचं संघटन आपल्याला मजबूत करावं लागतं आणि ता जी ताकद लागायची शक्ती लागेल ती आम्ही ह्या ठिकाणी तुमच्या ह्या संघटनेला देण्यासाठी ह्या ठिकाणी आलो महिलांच्या मतांकडे वेगळ्या पद्धतीनं राहुल गांधी बघायचा प्रयत्न करतो कर्नाटक असेल तेलंगणा असेल त्या ठिकाणी आपण लोकांना शब्द दिला की महिलांना आम्ही महिन्याला तीन हजार रुपये देऊ महिलांच्या एसटीची सवलत देऊ वेगवेगळ्या सवलती त्या ठिकाणी जाहीर केल्या महिलांनी साथ दिले नाही आज तुम्ही शेजारच राज्य तुमचं आहे तिथं सुद्धा आज मोठ्या झाला महिला प्रवासी करतात महिलांना महिन्याच्या महिन्याला पैसे मिळतात हे मात्र कदाचित ह्या महाराष्ट्र राज्यात ते आपलं यश सोडून त्या सरकारने जाहीर केलं आणि आपण जो शब्द दिला होता की महिलेला महिन्याला पंधराशे नवे तीन हजार रुपये द्यायचा आपण शब्द घेतलेला राहुल गांधींनी शब्द दिला होता कदाचित आपण कमी पडलो आपल्या माता बंदी पर्यंत हा मुद्दा पोचवायला आपण कमी पडलो त्या माता भगिनींना आपण परत विश्वास द्यावा लागणार आहे की तुमचा फक्त मतासाठी वापर करणारा काँग्रेस पक्ष नाहीये तुमच्याकडे खरंच आपल्या हक्काची बहीण म्हणून बघणारा आपली आई म्हणून बघणारा हा काँग्रेस पक्ष आहे ह्या काँग्रेस पक्षाला पुन्हा आपल्याला निवडून द्यावा लागणार हे समजून सांगावं लागणार त्याला का मुद्दा करून द्यावा लागणार आहे ह्या तालुक्यात जवळजवळ प्रत्येक गावात महिलांसाठी उभा करायचं आमचं नियोजन आहे त्या ठिकाणी महिलांना काम द्यायचा आमचा प्रामाणिक एक मोठा महिलांचा मेळावा घेतला आणि त्यात आपण नावं घेतली वेगवेगळ्या गावात शिलाई मशीन वाटप खासदारांच्या आमच्या निधीतून सीएसआरच्या निधीतून बाळासाहेब पण त्याला निधी देतो त्यांनी बाळासाहेब सुद्धा सांगितलं आणि त्यावेळे प्रत्येक गावात या महिलांना साहित्य देऊया एक जागा देऊया महिलांनी सुद्धा गावागैर पोहोचा महिलांचा नळ काय समजून घ्या आपण मशीन काम देऊ रोजगार देऊ महिलांसाठी आपण आज आपला भाऊ जो राखतोय आधार या बहिणीच्या माध्यमातून मिळत असेल तर सहकार्य करू हे काम आपल्याला चार वर्षात करून द्यायचं आहे हे पक्ष सत्तेत नसला तरी लोकांसाठी राखतो हे आपल्याला दाखवून द्यायचं आम्ही विक्रमदादांच्या बलावरून तर सगळे तुम्ही आम्ही निराश झालेलो आहे आता अजूनही आठवा पाच वर्ष विक्रमदादा आमदार व्हायच्या आधीच आता आमदार नसताना काही सत्ता नसताना ते कामात राहिले आज पराभूत झाले तरी सगळ्याच्या कामात तेच राहिलेले आहेत आमदार पेक्षा तेच करतात तेच भेटतात लोक मिळली काय लग्न झालं का जन्मली काय आमदारला काहीच काही नाही सगळ्यांना दाखवतील सत्ता ही फक्त तुमच्या काम करण्यासाठी आम्हाला सत्तेसाठी कोणीच आमलेलं नाही आणि सत्तेसाठी आमचं कुणाचही अडत नाही मात्र सत्ता मिळाली तर ह्या तालुक्याला जास्तीत जास्त पाणी आणता येईल आज ह्या ठिकाणी महिशालच्या विस्तारित योजनेत अजूनही त्रुटी आहे आणि विक्रमदा त्या बोलून दाखवल्या विक्रम विक्रमदा जी मागणी केली पाली मान्य मंजूर झालं आपल्याला ते अठराशे कोटीची मंजुरी झाली हे खरं आहे मात्र आपली मागणी दादांची त्याच्यावर खूप मोठी होती आता जे पाणी येणार आहे ते पूर्ण तालुक्याला पूर्ण आहे का हो नाही ग्रहित धरणाला फक्त सत्तावीस टक्केच तालुक्याचा जमीन भेसेल असं नियोजित करून हा पैशाचा विस्तारित प्रकल्प केला गेला आहे अभी के गेले का मागणी केली अजून एक हजार द्या आधी पाणी पाहिलं तर नदीत उचलूया नाहीतर वाहून अजून उचलूया आणि नवीन आता हाय पाईप्पट क्षमतेची वाट क्षमता असलेली पाईप नवीन टाकून ह्या दास तालुक्यात तुम्ही पुन्हा पाणी वाढू दिलं पाहिजे नाहीतर परत पाणी सुरू झालं त्याच्यावर रोज भांडण आता सुरूच आहे माझा अजून मिसलो नाही तो पण तो राहिलेला आहे महाराष्ट्र हा प्रस्ताव मी परा मागणी केली टेम्पूचा भांडवल आता मी दिल्लीपर्यंत नेलेला आहे मैशाल विस्ताराचा आणि ह्याला केंद्राचा खास निधी तुम्ही अजून प्रत्येक दादा होते महिशा प्रकामाला हजार कोटी झाले मंजूर म्हणून आज आपण सुद्धा केंद्रात ते आलेलो कोटी अजून प्रकल्पाला मंजूर केल्याशिवाय मी शाळेत नाही बोलायचं आहे पण मी नेहमी येत नाही लवकरच पुन्हा आपण आमसभा आढावा बैठक काही दिवसांनी भेट आपण घेऊया मी सातत्या नियंत्रणा बाळासाहेबांचा जो शब्द दिला की आमच्या आढावा बैठकीसाठी